नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हे जे क्षेत्र आहे आता तुम्ही बघू शकता की रोटर वगैरे सगळं झालं आहे आणि याच्यामध्ये तूर लागवड करायची आहे. आता तुम्ही बघू शकता की ही जे जुगाड किंवा योजना जे आहे ते तुरीचं नसून हे कपाशीचं होतं. आता याचंच आपल्याला तुरीचं जुगाड करायचं आहे, म्हणजे आपल्याला 9.5चा फाट ठेवायचा आहे. आता तुम्ही बघू शकता की हे 3.5 फुटाचं जुगाड आहे, 3.5 3.5 3.5. आता आपल्याला ह्याचं 10.5 वरती हे करायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकता की विदर्भ कंपनीचं हे ठिबक आहे. तुम्हाला मी याच्यावरचं जर दिसलं तर दाखवण्याचा प्रयत्न करतो. एकदम बारीकशा याच्यात कुठंतरी असेल ते. चांगल्या क्वालिटीचं ठिबक इकडे वापरलेलं आहे. 16 mm ठिबक वापरलं आहे मित्रांनो, कारण गाळ वगैरे त्याच्यात बसता कामा नये यासाठी. आणि ह्या सगळ्या नळ्या चांगल्या क्वालिटीच्या आहे, तुम्ही बघू शकता भारी. आणि सगळं हे तूर लागवड याच्यात करायची आहे. हे क्षेत्र आहे मित्रांनो 3.5 एकर. तुम्ही बघू शकता की तो बांध तिकडे जो निंब आहेत हे सगळे तिथपासून तर ती समोर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो नाली, त्या नालीपर्यंत सगळा हा बांध आहे. आता तुम्ही बघू शकता की हे काय चालू आहे, तर याच्यामध्ये हा पाईप अर्धा आपल्याला दाबायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा नाल्या आपण खोदल्या की त्याच्यामध्ये हा अर्धा पाईप दाबायचा आहे. आता अर्धा का दाबला आहे, वरती जरी ठेवला याच्यावरनं ट्रॅक्टर जरी गेलं तरी या पाईपला काहीच होत नाही, परंतु काळजीसाठी आपल्याला तो आतमध्ये अर्धा गेला पाहिजे. त्यासाठी आपण ह्या अशा नाल्या करून घेतल्या आहे. रोटर मारल्यामुळे सहसा जास्त काही त्याला करण्याची गरज नाही. आणि इथपासून तिथपर्यंत आणि तिथपासून त्या बांधापर्यंत असं आपण पाईप आथरून घेणार आहोत. सगळे पाईप आपले 3.5 3.5 फुटावरती त्याचे ड्रीप आहेत. आता करताना म्हणजे जर आपलं इथे जर एक म्हणजे इथे जर तुरीचं तास आलं तर आपल्याला हे असं बनबूच तिकडून पण आणि इकडे जे दोन बनबूच आहे अशी, आणि इथं आपल्याला हे येईल म्हणजे दुसरी नळ येईल. म्हणजे हा जो फाट होईल हा 10.5 फुटाचा फाट होईल. तसं शेतकरी जे लावतात सोयाबीन तूरमधलं ते 8चा फाट लावतोय. कोणी बागायती जर करायचं असलं तर 12चा लावतोय, परंतु आपल्याकडे जे जुगाड आहे त्या हिशोबाने आपण 10.5चा ठेवणार आहे मोकळा फाट. आता बघू एक एक व्हिडिओ आपण तूर लागवडीचा, त्याचबरोबर समोर समोर कसं व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, फवारण्या ह्या सगळ्या एक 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 व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि मागचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, जेणेकरून सगळे व्हिडिओ हे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. आता इकडे जे आहे हे आपण मोसंबीचं झाड लावलं आहे, छान ते आता भरलं आहे. त्याला पाऊस वगैरे जर चांगला भेटला किंवा पाणी वगैरे आपण ट्रिपचं जर व्यवस्थित दिलं तर त्याला फळे 1-2 वर्षात लागतीलच. सगळे आता व्यवस्था झाली आहे. त्याचबरोबर नळ्या आणि पाईप हे एकदा आथरले, त्यानंतर आपण एकदा त्याच्यातून पाणी सोडू. पाणी सोडल्यानंतर सगळे नळ्या ह्या स्वच्छ करू. त्याचबरोबर पुढील सगळी व्यवस्था करू. म्हणजे पाणी जे आहे ते ड्रिपचं एकदा गेलं की आपण टोकन न करता हात लावून करून मित्रांनो, म्हणजे हाताने लावू. आता सगळे शेतकरी म्हणतात की टोकननी पण व्यवस्थित होते, मान्य आहे टोकननी व्यवस्थित होते, परंतु जर पाणी एकदा आपण सोडून दिलं आणि त्यानंतर ती जर टोचून लावली बियाणं, म्हणजे टोचून, तर ते त्याचं काहीतरी वेगळंच असते. म्हणजे ते धौसनं म्हणतात किंवा एका त्याला काय शब्द आहे की फोर्सनं वरती जाते, असं काहीसं आहे. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचावा. तुमच्या काय कमेंट आहेत त्या तुम्ही करू शकता. तुम्हाला काय सांगायचं आहे किंवा तुम्ही कशी व्यवस्था करतात ते पण तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता साधारणतः आपल्याला एकरी म्हणजे जे आपण सोयाबीन तूर लावतो पावसाच्या पाण्यावर, ते उत्पन्न आपल्याला एकरी 5 क्विंटल 6 क्विंटल तूर होते आणि सोयाबीन पण 5 ते 6 क्विंटल होते. आता यावर्षी हा असा प्रयोग करून आपल्याला बघायचा आहे की किती उत्पन्न होईल, कसं होईल, असं काहीसं. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा तुम्ही क्षेत्र बघू शकता, पूर्ण असं क्षेत्र हे 3.5 एकराचं आहे. 3.5 एकरामध्ये आपल्याला 35 पोते तुरी व्हायला पाहिजेत जर बागायती जर आपण करत आहोत तर. बघूया काय काय होते. तर आजपासून तर तूर काढणीपर्यंत आपण एक एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचूच. व्हिडिओ आवडला तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.